हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दोन बटाट्यांपासून बटाट्याची उपवासासाठी भाजी पाहणार आहोत. हे पहा, इथं मी चार बटाटे उकडायला लावणार आहे कुकरमध्ये. दोन ते चार शिट्ट्यांमध्ये उकडून घेणार आहे. कुकर चार शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर मी थंड करून घेणार आहे. हे पहा, तोपर्यंत गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि तो मिरच्या वाटून घेणार आहे. दोन चार मिरच्या का तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे मिरच्या आणि जिरं थोडंसं वाटून घेणार आहे. हे पहा, आपला बटाटा देखील थंड करून घ्यायचा आहे. छान थंड झाल्यावर छान सोलून घ्यायचा आहे त्याला. हे पहा, थंड झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता याला साल काढून घ्यायची व्यवस्थित. तोपर्यंत कढई आपली गरम झालेली आहे. बटाटा सोलून घेऊन पूर्ण असं नीट स्मॅश करून घेणार आहे हाताने. थंड आहे त्यामुळे हाताने सहज स्मॅश होईल तो. मी दोनच बटाट्याचं करणार आहे. जर काहीच नसेल उपवासासाठी करण्यासाठी तर अगदी झटपट होणारा असा पदार्थ आहे हा. हे पहा, हाताने स्मॅश करून घेतलेला आहे छान. आता आपण थंड आहे त्यामुळे हाताने छान स्मॅश होतो आहे तो. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालणार आहे. छान अशी मस्त फोडणी बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मिरची मिरचीचा ठेचा घालणार आहे. छान असा परतून घ्यायचा आहे तो तेलावर आपल्याला. हे पहा, छान असा मस्त परतून घेतलेला आहे आता ठेचा आपण. ठेचा परतला की आपण त्यामध्ये आपण स्मॅश करून घेतलेले हाताने ते बटाटे ह्यामध्ये घालणार आहोत. मसाला छान असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बटाटे ॲड करूया. अगदी झटपट आणि लवकर पाच मिनटं होणारा असा पदार्थ आहे हा. उपवासासाठी काही नसेल तोंडाला चव देखील येते. हे पहा, परतून घ्यायचं आहे छान आपल्याला त्याला. सेंद उपवासाचं मीठ घातलेलं आहे, सेंद्रिय मीठ, आणि जाड असे शेंगदाणे वाटून घातलेले आहेत यामध्ये. जाड जाड घातलेले आहेत, जास्त बारीक नाही घातलेले आहेत. छान लागतात खायला, दाताखाली आल्यावर चव खूप छान लागते तुमची. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं फ्राय करू तेवढं त्याची टेस्ट छान लागते कोणत्याही पदार्थाची. आता आपण तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. हे पहा, मस्त झालेलं आहे. उपवासासाठी तयार झालेलं आहे आपली भाजी. आता दोन बटाट्यांपासूनच बनवली आहे. किती झालेलं आहे पाहू शकता तुम्ही. अगदी झटपट अशी झालेली भाजी आहे, टाईमसुद्धा वाया जाणार नाही. हे पहा, मस्त झालेली आहे भाजी एकदम. आवडली असेल तर नक्की करून पहा. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.